नमस्कार मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर आज बघा मी अशा ठिकाणी आले की मला आज वाटलं नाही की मी माझी जुनी लक्ष्मी बघायला भेटेल मला. माझी ही पहिल्यांदा मी घेतलेली गाडी होती आणि ह्या गाडीवर खरंच साहेब बसून खूप छान वाटत होतं, खूप छान दिसत होती. गाडी विकल्यानंतर खूप वाईट वाटायला लागलं की आपण उगीचच विकलो. तर आता हे गाडी विकण्याचं कारण काय आहे हे नंतर व्हिडिओमध्ये कळेल तुम्हाला, पूर्ण व्हिडिओ बघितल्यावर. व्हिडिओ स्किप न करता बघू शकताय तुम्ही. आणि ह्या गाडीला दोन नंबर प्लेट दो म्हणजे ह्या गाडीनंतर मी दुसरी पण गाडी लगेच घेतली. ह्या गाडीला दहा एक्क्याऐंशी नंबर आला आणि त्या दुसऱ्या गाडीला माझ्या तेवीस त्र्याहत्तर आला. तर माझ्या वडिलांची जी झायलो होती त्या झायलोला नंबर होता, झायलोचा नंबर प्लेट होता एक्क्याऐंशी त्र्याहत्तर. तर बघू शकताय मी खूप असं प्रेमाने ह्या गाडीला बघत होते, खूप छान वाटत होतं. उगीचच विकली आपली वस्तू असं वाईट वाटत होतं, पण जशी आम्ही ठेवली तशीच त्यांनी पण ती गाडी ठेवली होती. ह्या गाडीवर साहेबांची हौस खूप कमी झाली, बाकीच्या कुत्र्या लोकांची लई झाली. तर ही गाडी मी बघतीये, खूप छान वाटत आहे. असं वाटत होतं ही गाडी घेऊन यावं आत्ता क्षणी ह्या घरी आपल्याला, असं वाटत होतं. पण काय करणार आहे, त्यांचे पैसे आपण घेतले होते आणि गाडी त्यांना विकली होती. आज त्यां त्यांचं नाव नाव हे झालं त्या गाडीवरून आणि ज्यांनी घेतली त्यांच्या नावावर आता ही गाडी होऊ शकते. पण ही गाडी विकण्याचं कारण मी नंतर व्हिडिओमध्ये सांगेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघू शकताय. ही विकाव म्हणून विकली नाही आहे, ही ठेवून पण खराब होणार होती, कारण चालवणार व्यक्ती एकच होती आणि गाड्या दोन होत्या, त्यामुळे ही गाडी मजबुरी म्हणून विकावं लागली. हे हाऊस म्हणून विकलेली नाही आहे किंवा ह्याच्या पैसे काहीतरी आयुष करायसाठी विकले नाहीत. ह्याच्या पैशात, ह्याच गाडीच्या पैशात दुसरी गाडी उभी करायची आहे, तर त्याचे प्रयत्न चालू आहेत. तर व्हिडिओ स्किप न करता पुढचा व्हिडिओ बघू शकताय तुम्ही. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? तर सगळ्यांना आत्ता नमस्कारच म्हणते, कारण मॉर्निंग बिर्निंग काही नाही आहे, आत्ता संध्याकाळ होत आलेली आहे. तर तर आता मॉर्निंग नाही आहे, संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत. तर सगळ्यांना गुड इव्हिनिंग म्हणते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आजचा व्हिडिओ इतका म्हणजे इतका दिवस तर गेला छान, पण व्हिडिओ पण एवढे आठवणी दाटलेले आहेत की मी काय सांगू आता तुम्हाला. आज गेले होते फायनली मुलांच्या शाळेचं काम झालेलं आहे. तर मी तुम्हाला मागच्या एक एक का दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, मागच्या व्हिडिओमध्ये, की माझं फायनली काम सोमवारी होणार होतं. तर फायनली काम झालं आहे माझं सोमवार आज. तर आज बऱ्यापैकी कामं झालेले आहेत. बाहेरचे दोन गोष्टी होत्या. आपली एक फॅशन टू व्हीलर होती, साहेबांना पहिल्यांदा घेतलेली आम्ही दोन हजार अठराला, दोन हजार अठरा पाच जानेवारीला घेतलेली होती. त्यावेळेस पप्पा होते, पप्पा असताना, माझे वडील असताना ती गाडी घेतली होती. तर ती गाडी आत्ता गेल्या वर्षी विकली आम्ही, कारण दोन्ही गाड्या एकच माणूस चालवू शकत होतं.
तर दोन हजार अठराला गाडी घेतली होती फॅशन, तर त्याला डाऊन पेमेंट काहीतरी पंधरा हजार रुपये करून बाकी हप्त्यावर केले होते. त्याचे हप्ते वगैरे नील झाली होती. गाडी खूप छान होती. त्या गाडीने भरपूर म्हणजे वर आणलं होतं. आणि नंतर ती गाडी विकल्यानंतर खरंच आम्ही कर्जातच गेलेलो आहोत. बर भरपूर असं आत्ता सध्या म्हणजे टेन्शनमध्ये आहे सध्या. भरपूर असं थोडंफार कर्ज आहे किंवा हप्ते वगैरे आहेत. तर आईचा सपोर्ट असतो हे तर मी आधीच सांगितलं होतं. तर आज ती गाडी मी म्हणजे ज्यांना विकली त्यांना आपलं N O C N O S काहीतरी द्यायचं होतं. एन ओ काय रे एन ओ सी द्यायची होती, म्हणजे आपले गाडीवर काय एक रुपयाचं कर्ज नाही आहे म्हणून ते द्यायचं होतं. तर ते दिलं काढून. तर ते दिल्यानंतर आज ती गाडी बघितली, इतकं रडायला आलं इतकं रडायला आलं की आज अक्षरशः माझी गाडी परत दिसली, माझी लक्ष्मी दिसली. आम्ही त्यांना म्हटलं पण तुम्ही पुढं मागं विकणार असाल तर नक्कीच आम्हाला सांगा, आमची गाडी कशी पण असू द्या, आम्ही ती घ्यायला तयार आहे म्हणून. पण एकदा विकलेली वस्तू आपल्या हातात येत नाही म्हणतात ना, तशी गोष्ट झाली. माणसाचं पण तसंच आहे आणि वस्तूचं पण तसंच आहे. वस्तू एकदा गेली की येत, माणूस एकदा गेला की येत नाही आणि वस्तू पण एकदा गेली की येत नाही. मला दोन अनुभव आले. वडील गेले, आले नाही. त्यांनी घेतलेली गाडी मोठी घेतली होती झायलो, अख्ख्या कुटुंबासाठी घेतली होती, सगळ्यांसाठी, अगदी त्यांच्या मेहुण्या मेहुणी, साडू लोक, जावई, मुली, बायको सगळ्यांसाठी घेतले होते. सगळ्यांनी फिरून हाऊस सगळ्यांची झाली, सगळ्यांसाठी घेतली होती, सगळे फिरून करून सगळ्यांचं झालं. पण शेवटी गाडी पण गेली आणि माणूस पण गेला. तर आज इतकं कंठ दाटून आले, मी रडून माझं हे करत नाही आहे, कारण मी रडले की असं वाटतं की दुनियेला की मी खूप टेन्शनमध्ये आहे किंवा मला खूप त्रास आहे किंवा मला काहीतरी असं काय मी सांगू शकत नाही, एवढं वेगळं काय वेगवेगळे अर्थ काढतात लोक. त्यामुळं मी माझी गाडी बघितल्यानंतर मला खूप रडायला आलं. त्यानंतर बऱ्याचशा अशा जुन्या आठवणी आठवल्या मला त्या गाडीत. आणि आज मुलांचं ॲडमिशन झालं. आज मुलांचं ॲडमिशन परत येरवड्यातल्या शाळेत झालं. भाऊ कर्मवीर भाऊराव पाटील ह्या शाळेत केलेलं आहे. ब खूप लांब घातलं होतं मी, स्वारगेटला घातलं होतं मुलांना वसंतदादा पाटीलमध्ये, डॉक्टर वसंतदादा पाटील ह्या विद्यालयात घातलं होतं. पण ते खूप लांब पडत होतं मुलांना. कमीत कमी माझे मुलं एक ते दीड किलोमीटर रोज स्वारगेटवरनं चालत जायचे आणि चालत यायचे. पाच वाजता शाळा सुटायची माझ्या मुलांना, साडेसात पावणे आठ व्हायचे यायला. आणि अशाने मला म्हणजे मुलांना अशी चालायची सवय नव्हती आणि जास्त वय पण नाही आहे तसं बघितलं तर एवढं चालण्यासारखं नाही आहे. सकाळी तेवढंच चालायचं दीड एक किलोमीटर आणि संध्याकाळी तेवढंच चालत होते माझे मुलं. आणि प्लस स्वारगेटवरून येताना बस किती फुल येते, भरून बस येते, त्यात त्यांना जागा भेटत नव्हती, उभा राहून यायचे. जास्त करून मुलगी थोडीशी वीक आहे, तब्येतीला कम तब्येतीने आहे पण हे आहे, उंची वाढत नाही आहे आणि पहिल्यापासून नाजूकच आहे मुलगी थोडीफार, त्यामुळे मी अगदीच जास्त नाजूक असं म्हणत नाही आहे, थोडीफार माझी मुलगी नाजूकच आहे. त्यामुळे तिचे पाय वगैरे पहिल्यापासून तिला कॅल्शियम वगैरे बरंचसं काही त्रास होतं, त्यामुळे पाय वगैरे दुखायला लागले. आम्ही तिथनं काढलं आणि जवळजवळ दोनदा आम्ही त्या शाळेत राऊंड घातलं, तेव्हा कुठं आत्ता दाखला भेटला. आज दाखला घेतला आणि फायनली मुलांना तिथून काढलं आणि आहे तिथल्याच खालच्या शाळेत टाकलेलं आहे. तर आज एक काम ते झालं शाळेचं मुलांचं, ते तर होणारच होतं, पण आज मला वाटलं नाही की मी माझी गाडी बघल, माझी लक्ष्मी बघायला मला भेटत. खूप छान वाटलं माझी गाडी बघितली. साहेब त्याच्यावर बसले, आमचे मिस्टर त्याच्यावर बसले, बसून एक राईड घेतली. त्यांची इच्छा होती की मी पण त्यांच्या मागं बसावं, पण ते गाडी ज्यांनी घेतली होती ते दोन माणसं होते, त्यांच्यासमोर ते बरं नाही वाटलं मला. म्हटलं नाही तुमचं तुम्ही बसा, कारण तेवढं आपल्याला समजतं की समोर अनोळखी माणूस आहे, आपण त्या गाडीवर बसू शकत नाही. त्यांना वस्तू विकली, आता ती त्यांच्या नावावर फायनली गाडी झाली. आमच्या नावावरचं आज नाव कमी केलं गाडीवरचं आणि त्यांचं नाव चढलं दुसऱ्यांचं ज्यांनी घेतली त्यांनी. खरंच गाडी खूप छान होती. माझ्या वडिला वडिलांचं पण खूप अशा आठवणी होत्या त्याच्यात, वडील असताना घेतली होती, त्यामुळं खूप छान वाटत होतं. आणि आता ती गाडी विकली, पण त्या गाडीमागं मी अजून दुसरी गाडी घ्यायचं चाललंय प्रयत्न माझं, पण थोडा अजून एक पाच सहा महिने तरी काही होणार नाही. तर तुमचा सपोर्ट असेल, तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद असेल, मी असं तुमच्या आशीर्वादाने मी जर अशीच पुढे गेले तर माझी जी मनात इच्छा आहे ती मी नक्कीच करू शकत. तर तुमचा सपोर्ट आणि तुमचा आशीर्वाद असंच राहू द्या. मोबाईल सटकला माझ्या हातून. तर त्या गाडीला बघून रडायला खूप आलं मला आज, खूप म्हणजे खूप म्हणजे हे वाटलं, खूप म्हणजे असं काही कंडिशन होती की मी मरते की जगते अशी झाली होती माझी कंडिशन. तेवढं दवाखान्याला पै ना पै खर्च करून माझ्या नवऱ्यानी त्या गाडीचे हप्ते पण भरले. आणि ज्या कंडिशनमध्ये आम्ही ती गाडी ठेवली होती त्याच कंडिशनमध्ये त्या पण माणसाने ठेवली. बघितल्यावर खूप छान वाटलं, फ्रेश वाटलं. मी त्यांना म्हटलं खरंच तुम्ही जशी आम्ही ठेवली होती तशी ठेवली, पण त्या गाडीची हौस माझ्या नवऱ्याची झाली नाही. फालतूक लोकांची लई झाली, नंदेचे गाबडे, दिराचे गाबडे, ह्यांच्यानीच ती गाडी माझी सत्यानाश झाली. लई जागी त्या गाडीला सत्यानाश केला, ठोकला त्या गाडीला, लई वेळा ठोकला, कारण वापरायची पद्धत नव्हती हो भिकारचोट लोकांना. नंद्याचं गाबडं होतं माझ्याजवळ, वापरायची पद्धत नव्हती. आणि दिराचं पण गाबडं होतं, ते पण पाच सहा महिने वापरलं नवीन गाडी, पण त्याला कसं जाणीव होती, त्यांनी व्यवस्थित वापरली. पण नंद्याचं गाबडं माजुरडं होतं, त्या माजुरड्यांनी गाडी नीट वापरली नाही, कधी गाडीला कपडा मारला नाही, कधी गाडी नीट धुतली नाही. आम्ही पदर पैसे देऊन गाडी धुवायला देत होतो, तर धुवायला पैसे देत होतो आणि धुवू म्हणलं तर धुवत नव्हता. पण काय असतं, बिना आईचं म्हणून त्यांना जवळ केलं, पण लय माज आलेला आहे त्यांनी. जेवढं आज मला घर डुबून गेले ना तेवढं डुबा डुबात डुबाच लागले ती आणि डुबणारच आहेत. माझी तळतळ घेऊन चुकी होणार नाही, माझी नाही माझ्या लेकरांची तरी त्यांना तळतळ लागणारच आहे आणि ते सुखी नाही राहणार. जे बिना आईचे म्हणून तसल्याला जवळ करणं खरंच चुकीचं होतं. मी बिना आईचं म्हणून जवळ केलं होतं, पण खूप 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 म्हणजे खूप नालायक आणि नीच लोक आहेत. आता एकाला मिळाली बायको, आता दुसऱ्या दोनला कोण देते काय माहिती, मिळणार पण नाही या. जाऊ दे, लोकांची निंदा करण्यात काय अर्थ नाही आहे. पण माझी तळतळ माझ्या लेकरांची आहे हे शंभर टक्के लागणार आहे. शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के लागणार आहे. लय उत्मात केलाय माझ्या घरात राहून. फाटके तुटकेच गांडीला चड्डा घातले ती ठिगळं लावून लावून बेकार छोटानी, आणि इथे येऊन पदवीत पडले होते. लय लुटलं मला, लय कर्जबाजारी करून गेलाय माझ्याकडे. जवळजवळ लाख लाख रुपयाचं कर्ज करून गेलाय माझ्या डोक्यावर त्यांनी. त्याचंच कर्ज आम्ही फेडतोय दलिंदर लोकांना असल्या. जाऊ द्या, चला माझी जुनी फॅशन बघा. आणि लोकांचं काय निंदा करू नये, कुणाचं काय सांगू नये. मला लई इच्छा इथंपर्यंत येतं की सांगावं माझ्या नातेवाईकांनी मला कितपत त्रास दिलाय. पण काय असतं, आई आणि बहीण आहे ना, त्या जगू पण देत नाहीत आणि मरू पण देत नाही, ती सांगूच देत नाही ती काय. सासरच्यांनी बी तेवढाच छळ केलेला आहे आणि माहेरचे पण करतातच, पण असू दे सोडून दे म्हणून चाललेलं असते. पण मी सोडूनच देते. सा माहेरच्यांचं काय शेवटी ते काय मला तुटलेले नाही आहेत, पण सासरच्यांचं काय मला एक रुपयाचं नाही आहे. माहेरच्यांचं माझ्या मावशांनी वगैरे लहानाचं मोठं केलं म्हणून मी त्यांच्यावर माझा हक्क आहे म्हणून जोजारा दाखवते, कारण ते माझे कधी पण मी त्यांच्यावर हक्काने जोजारा दाखवू शकते. आणि सासरचे कोण माझे नाही आहेत. माझ्या माहेरचं मी मावशांबद्दल बोलते, मावस बहिणीबद्दल बोलते, भावाबद्दल बोलते किंवा माझ्या आईबद्दल बहिणीबद्दल बोलते. हे माझे आहेत, हे माझे तुटणारे नाही आहेत. आज आम्ही भांडून उद्या एक होऊ, कारण आम्ही एकमेकाच्या वेळेला करा रात्री बेरात्री आवाज देऊ दे येणारे आहोत. आणि हेच माझे नाते आत्तापर्यंत माझ्या उप वेळेला आलेले आहेत आणि इथून पण येतील हे मी अपेक्षा करते. पण काय असतं, जर नंदेच्या लेकराने मी खरंच सगळ्यांच्या माझ्या माहेरच्या लोकांच्या विरोधात जाऊन सासरच्या लोकांचं लई केलं उटारेटा अग तर आता बोलू शकत नाही मी काय. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री गुरुदेव सगळ्यांना. तर बाय बाय आणि तुमचा सपोर्ट असंच राहू द्या. तर आजची माझी गाडीची राईड आणि गाडीचा व्हिडिओ तुम्हाला टाकतेच, तर तुम्ही नक्की बघा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. माझ्या जुन्या गाडीला बघा. जुनी माझी जुनी म्हटलं तरी लई दिवस झाले नव्हते, सहा सात वर्षाचीच गाडी होती आणि विकली ती मी. तर आता त्याच्या बदल्यात घ्यायचं चाललंय प्लॅन, मी नक्कीच घेईन गाडी, तुमचा सपोर्ट राहू द्या. तर आज खूप असं इमोशनल होतं आहे, कारण हृदय खूप भरून आलेलं आहे दोन व्यक्तींमुळं, एक वडिलांबद्दल आणि एक माझ्या गाडीबद्दल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय. श्री गुरुदेव सगळ्यांना. आणि गाडी कशी होती हे नक्की सांगा कमेंटमध्ये.